कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तीन चार महत्त्वाच्या विषयासंदर्भात बैठक घेतलेली आहे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर आणि त्यांच्या सर्व सहकारी आज उपस्थित होते त्यात पहिला मुद्दा म्हणजे कोल्हापूरमध्ये एक केंद्रीय विद्यालय नाही आहे केंद्रीय केंद्री जे कर्मचारी असतात त्यांच्या मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते एक विशेष विद्यालय असते परंतु ते पुण्यामध्ये आणि बेळगावमध्ये तर मी गेले काही दिवस फॉलोअप घेत होतो आणि ते आता आपल्याला मंजूर झालेलं आहे त्यांना आपल्याला चांगली जागा सुचवायची होती आणि चांगली इमारत सुचवायची होती तर त्या संदर्भात एक सकारात्मक आता काही जागा नि मिळालेल्या आहेत आणि तो प्रस्ताव आपण पाठवून या अखेरीपर्यंत केंद्रीय विद्यालय कोल्हापूरला सुरू होईल असा मला विश्वास आहे दुसरा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहेत डोंगर आहेत नद्या आहेत त्यामुळं रस्त्यांची कनेक्ट जी कनेक्टिव्हिटी आहे ती बऱ्याच ठिकाणी तुटलेली आहे बरेच रस्ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ राधानगरी बुदरगडमध्ये फॉरेस्टमधून असल्यामुळं ते रस्ते डेव्हलप झालेले नाहीत आणि त्यामुळं लोकांना खूप मोठा पल्ला पार करून जावं लागतं तर असे एक सहा रस्ते आयडेंटिफाय केलेले होते मी तर संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंट पीडब्ल्यू डिपार्टमेंट जिल्हाधिकारी यांची बैठक घेतलेली आहे काही मान्यता जिल्हास्तरावर होतात काही राज्यस्तरावर आणि काही केंद्र स्तरावर तर या तिन्हीच्या ज्या ज्या प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्याची सूचना आता दिलेली आहे त्याचबरोबर कोल्हापूर विमानतळाचं विस्तारीकरण झालं पाहिजे हे तर आता आपल्याला माहिती आहे की आता नवीन आणखीन तीन विमानसेवा उद्या पंधरा मेपासून सुरू होत आहेत त्यामुळं विस्तारीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे चौसष्ट एकर जागा जिल्हाधिकारी महोदयांनी लँड ॲक्विशन केलेलं आहे त्यांचे रिम्युनरेशन दिलेलं आहे आणि त्याच्या रनवेचं काम सुरू करण्याचं आता प्रक्रिया सुरू होत होती दरम्यान तेवीसशे मीटर हा रनवे करायचा प्रस्ताव होता मी आज असं सजेस्ट केलेलं आहे की हा रनवे आता तीन हजार मीटर झाला पाहिजे कारण भविष्यात दोन पाच वर्षानंतर मोठी विमानं एअरबसेस किंवा त्यापेक्षा मोठी विमानं कोल्हापूरला येऊ शकतात टर्मिनल बिल्डिंगला ब्रिज नाही आहेत आपल्याकडं तर एर एरो ब्रिज असणारी टर्मिनल बिल्डिंग बनवावी तीन हजार मीटरचा प्रस्ताव बनवावा हे दोन विषय आज महत्त्वाचे कोल्हापूरच्या विमानतळाच्या बाबतीत आज आपण घेतलेला आहे आणि कोल्हापूर चप्पल हा एक विषय होता कोल्हापूर चप्पलचं क्लस्टर मंजूर होऊन बरेच दिवस झालेले आहेत त्यांना जागा मिळत नव्हती आता आ, जी कमिटी आहे किंवा जी असोसिएशन आहे त्यांनी खाजगी जागा घेतलेली आहे भाडे तत्वावर तो त्या ठिकाणी तो आ, क्लस्टर मंजूर करून त्याच्यावर जी मशिनरी आहे साधारण पंचवीस तीस करोड रुपयाची जी मशिनरी आहे ती आली पाहिजे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात इथल्या कारागिरांना जे आर्टिजन्स आहेत कोल्हापूर चप्पल बनवणारे विशेषतः महिला यामध्ये आहेत त्यांना त्यातून काम मिळावं त्यांना त्या सगळ्या कॉमन फॅसिलिटी सेंटरच्या सुविधा मिळाव्यात यासाठी एक ती एक बैठकीतला आज महत्त्वाचा विषय होतं या या आठ दिवसामध्ये तोही प्रस्ताव जाऊन त्याची लवकर मंजुरी मिळेल आणि खूप मोठी संधी कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांसाठी चर्मकार समाजासाठी उपलब्ध होणार आहे आपलाही कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड हा आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकला पाहिजे यासाठी ही सुरुवात आपण केलेली आहे केंद्र केंद्रीय विद्यालयाच्या बद्दल ज्या आणि दोन जागांची चर्चा झाली नाही निर्णय अजून अंतिम झालेला नाही दोन जागा आपण प्रस्तावित करतोय ते एक केंद्रीय केंद्री कमिटी येते केंद्रीय कमिटी सर्वेक्षण करेल आणि त्यातून जे चांगली जागा त्यांना आवडेल जिथं ते निधी लावू शकतील अशा जागा ते सिलेक्ट करतील मग त्याला प्राधान्य दिलं जाईल राजकीय प्रश्न